नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 6वी विषय सामान्य विज्ञान प्रकरण 9वे गती व गतीचे प्रकार. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्न समजून घ्यायचा आहे. तर स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण थोडक्यात गती म्हणजे काय ते बघूया. प्रस्तावनेमध्ये वस्तूचे ठराविक वेळेत एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी होत असलेले विस्थापन याला वस्तूची गती असे म्हणतात. अशा गती आणि या गतीचे प्रकार आपल्याला स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी व्यवस्थित समजून घ्यायचे आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, गतीचा प्रकार ओळखा. अ आहे पृथ्वीचे सूर्याभोवती फिरणे, हा कोणता गतीचा प्रकार आहे? तर नियतकालिक गती. आ आहे छताला टांगलेला फिरणारा पंखा, उत्तर वर्तुळाकार गती. ई आहे आकाशातून पडणारी उल्का, गती आहे एकरेषीय गती. ई आहे जमिनीवरून उडवलेले रॉकेट, उत्तर आहे एकरेषीय गती. उ आहे पाण्यात पोहणारा मासा, गती आहे यादृच्छिक गती. आणि उ आहे सतारीची छेडलेली तार, उत्तर आहे किंवा ती गतीचा प्रकार आहे आंदोलित गती. अशा प्रकारे आपण दिलेल्या उदाहरणावरून गतीचे प्रकार ओळखले आहे आणि प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. 4 रिकाम्या जागा दिल्या आहे आणि त्याखाली पर्याय दिले आहेत. त्या पर्यायामधून आपल्याला उत्तरे लिहायची आहे. हे पर्याय आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये खाली दिले आहे, पण आपण वरच्या बाजूला लिहूया. पर्याय एकरेषीय, नैकरेषीय, वर्तुळाकार, एकरेषीय समान, एकरेषीय असमान, समान वर्तुळाकार, असमान वर्तुळाकार, यादृच्छिक. अ आहे इमारतीच्या गच्चीवरून चेंडू सोडून दिल्यास तो रिकामी जागा गतीने खाली येतो, तर गच्चीला समांतर रेषेत गच्चीबाहेर जोरात फेकल्यास तो रिकामी जागा गतीने जमिनीवर येईल. उत्तर आहे उत्तर पहिल्या रिकाम्या जागेमध्ये आहे एकरेषीय असमान आणि दुसऱ्या रिकाम्या जागेमध्ये आहे नैकरेषीय. तर इमारतीच्या गच्चीवरून चेंडू सोडून दिल्यास तो एकरेषीय असमान गतीने खाली येतो, तर गच्चीला समांतर रेषेत गच्चीबाहेर जोरात फेकल्यास तो नैकरेषीय गतीने जमिनीवर येईल. अशा प्रकारे आपल्याला याचे उत्तर पूर्ण करता येते. आ आहे धावपट्टीवरून धाव घेणाऱ्या विमानाची गती रिकामी जागा असते.
उत्तर एकरेषीय. ई आहे आकाशातून भक्ष्याचा शोध घेत उडणारी घार रिकामी जागा गतीने उडते. उत्तर आहे वर्तुळाकार. आणि ई आहे फिरत असलेल्या आकाश पाळण्यामध्ये बसलेल्या मुलांची गती रिकामी जागा, तर मेरीगो राऊंडमध्ये बसलेल्या मुलांची गती रिकामी जागा असते. पहिल्या याच्यामध्ये आहे समान वर्तुळाकार आणि दुसऱ्या याच्यामध्ये आहे असमान वर्तुळाकार. फिरत असलेल्या आकाश पाळण्यामध्ये बसलेल्या मुलांची गती समान वर्तुळाकार, तर मेरीगो राऊंडमध्ये बसलेल्या मुलांची गती असमान वर्तुळाकार असते. अशा प्रकारे प्रश्न दुसरा रिकाम्या जागी योग्य शब्द भरा हा प्रश्न पूर्ण झाला आहे. प्रश्न तिसरा, आमच्यातील वेगळेपण काय, म्हणजे फरक स्पष्ट करा यासारखा हा प्रश्न आहे. त्यामध्ये आहे अ आंदोलित गती व रेषीय गती. दोन दोन मुद्दे आपण लिहूया. आंदोलित गती यामध्ये पहिला मुद्दा आहे आंदोलनामुळे प्राप्त होणाऱ्या गतीला आंदोलित गती असे म्हणतात. रेषीय गती यामध्ये पहिला मुद्दा आहे एका सरळ रेषेत अथवा एकाच दिशेने होत असलेल्या वस्तूच्या विस्थापनास रेषीय गती असे म्हणतात. आंदोलित गती यामध्ये दुसरा मुद्दा आहे उदाहरण पक्ष्यांच्या पंखाची हालचाल, घड्याळाचा फिरणारा लंबक. आणि रेषीय गती यामध्ये उदाहरण आहे रेल्वेगाडी, रस्त्यावरून येणारी जाणारी गतिमान वाहने. दुसरा आहे आ रेषीय गती आणि यादृच्छिक गती यामध्ये वेगळेपण काय आहे ते आपल्याला लिहायचं आहे. रेषीय गती यामध्ये पहिला मुद्दा आहे एका सरळ रेषेत अथवा एकाच दिशेने होत असलेल्या वस्तूच्या विस्थापनास रेषीय गती म्हणतात. यादृच्छिक गती यामध्ये पहिला मुद्दा ज्या वस्तूच्या गतीला कोणतीही निश्चित दिशा नसते त्या गतीला यादृच्छिक गती असे म्हणतात. रेषीय गती यामध्ये दुसरा मुद्दा आहे रेषीय गती ही एका सरळ रेषेतच गती दाखवतात. उदाहरण रेल्वेगाडी, सैनिकाचे संचलन. यादृच्छिक गतीतील वस्तू एका सरळ रेषेत जात नाही, या गतीची दिशा व चाल बदलत असते. उदाहरण रांगणारे बाळ, भटकी जनावरे. तिसरा आहे ई यादृच्छिक गती व आंदोलित गती. यादृच्छिक गती यामध्ये पहिला मुद्दा आहे ज्या वस्तूच्या गतीला कोणतीही निश्चित दिशा नसते अशा गतीला यादृच्छिक गती असे म्हणतात. आंदोलित गती यामध्ये पहिला मुद्दा आंदोलनामुळे प्राप्त होणाऱ्या गतीला आंदोलित गती असे म्हणतात. यादृच्छिक गती यामध्ये दुसरा मुद्दा यादृच्छिक गतीची दिशा व चाल बदलत असते. उदाहरण रांगणारे बाळ, पंखा. आंदोलित गतीला निश्चित दिशा नसते. आंदोलित गती यामध्ये दुसरा मुद्दा आहे आंदोलित गतीला निश्चित दिशा असते. उदाहरण पक्ष्याच्या पंखाची हालचाल, झोपाळ्याचा झोका.
अशा प्रकारे प्रश्न तिसरा आपण पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा आहे, प्रत्येकी एक उदाहरण देऊन तुमच्या शब्दात स्पष्ट करा. त्यामध्ये अ आहे रेषीय गती. उत्तर, एकाच रेषेत वस्तूचे विस्थापन होत असेल तर त्या वस्तूच्या गतीला रेषीय गती असे म्हणतात. रेषीय गती दोन प्रकारची असते, रेषीय एकसमान गती, रेषीय असमान गती. उदाहरण, खुर्चीवर उभे राहून एक चेंडू हातातून खाली सोडून दिला तर तो जमिनीवर पडतो. सैनिकाच्या संचलनाची गती ही एक रेषीय किंवा रेषीय एकसमान गती आहे व घसरगुंडीवर घसरणाऱ्या मुलीची गती रेषीय असमान गती असते. आ आहे आंदोलित गती. उत्तर, आंदोलनामुळे प्राप्त होणाऱ्या गतीला आंदोलित गती असे म्हणतात. आंदोलित गती ही नैकरेषीय गतीचा प्रकार आहे. उदाहरण, झोपाळा नेहमी एका टोकाकडून परत येतो, त्याला एका फेरीसाठी साधारणपणे सारखाच वेळ लागतो. झोपाळ्याच्या या हेलकाव्याला आंदोलित गती असे म्हणतात. ई आहे वर्तुळाकार गती. वर्तुळाकार मार्गाने असणाऱ्या गतीला वर्तुळाकार गती असे म्हणतात. उदाहरण, घड्याळाचे काटे वर्तुळाकार फिरतात. त्याचप्रमाणे पंखा, आकाशपाळणा, मेरीगो राऊंड वर्तुळाकार मार्गाने त्यांची एक फेरी पूर्ण करतात. वर्तुळाकार मार्गाने असणाऱ्या गतीला वर्तुळाकार गती असे म्हणतात. त्यानंतर ई आहे यादृच्छिक गती. ज्या गतीची दिशा व चाल सतत बदलत असते त्या गतीला यादृच्छिक गती म्हणतात. उदाहरण, बागेतील फुलपाखरांच्या मागे धावताना मुले एका निश्चित मार्गावरून किंवा एकाच दिशेने धावत नाही. फुटबॉलच्या खेळातील खेळाडूंची गतीसुद्धा याच प्रकारची असते. आणि उ आहे नियतकालिक गती. ज्या गतीमध्ये गतिमान वस्तू ठराविक वेळेनंतर एका विशिष्ट बिंदूतून पुन्हा पुन्हा जाते त्या गतीला नियतकालिक गती म्हणतात. उदाहरण, काही वस्तू या ठराविक कालावधीत एक फेरी किंवा एक आंदोलन पूर्ण करतात. जसे घड्याळाला मिनिट काटा बरोबर 60 मिनिटात एक फेरी पूर्ण करतो. वस्तूमधील या गतीला नियतकालिक गती म्हणतात. अशा प्रकारे आपण प्रश्न चौथा पूर्ण केला आहे. प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्यामध्ये अ आहे, आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांच्या हालचालीमध्ये कोणत्या प्रकारच्या गती दिसतात? उत्तर, आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांच्या हालचालीमध्ये आंदोलित गती, यादृच्छिक गती, रेषीय गती या प्रकारच्या गती दिसतात. आ आहे, रस्त्यावरून सायकल चालवताना तुम्हाला कोणकोणत्या गतींचा अनुभव येतो ते सविस्तर लिहा.
उत्तर, रस्त्यावरून सायकल चालवताना सुरुवातीला सायकलचा पॅडल मारावा लागतो, त्यावेळी वर्तुळाकार गतीचा अनुभव येतो. सायकलने प्रवास करताना दिशा निश्चित करून प्रवास करावा लागतो, तेव्हा प्रवासाच्या दिशेने रेषीय गतीत सायकल चालवावी लागते. कधीकधी सायकल कमी जास्त वेगात चालवितो तेव्हा रेषीय असमान गतीचा अनुभव येतो. काही वेळा मुले एकाच ठिकाणी वर्तुळाकार सायकल फिरवतात तेव्हा आंदोलित गतीचा अनुभव असतो. अशा प्रकारे प्रश्न पाचवा, खालील प्रश्नाची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा, हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. प्रश्न सहावा, खालील कोडे सोडवा. या ठिकाणी कोडे दिले आहे, ते कोडे आपल्याला सोडवायचे आहे. एक आहे घड्याळातील काट्यांची गती. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी एक क्रमांक दिसत आहे त्या ठिकाणी लिहायचं आहे आपल्याला नियतकालिक. 2 आहे झाडावरून पडणाऱ्या फळांची गती. उत्तर आहे रेषीय. ज्या ठिकाणी 2 दिसत आहे त्या ठिकाणी रेषीय असं लिहायचं आहे. तिसरा आहे गोफणीची गती. गोफणीची गती, उत्तर आहे वर्तुळाकार. आणि चौथा आहे मैदानावर खेळणाऱ्या मुलांची गती, उत्तर आहे यादृच्छिक गती. अशा प्रकारे आपण दिलेले कोडे सोडवले आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आज आपण गृहपाठामध्ये उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न घेऊया, कारण त्याचं आपल्याला पहिले निरीक्षण करायचं आहे, अनुभव घ्यायचा आहे. 3 ते 4 दिवस निरीक्षण करून या प्रश्नाचे उत्तर आपण देऊ शकतो. परिसरामध्ये गतिमान असणाऱ्या विविध वस्तूंची यादी करून त्यामध्ये गतीचे कोणकोणते प्रकार दिसतात याची वर्गात चर्चा करा. आता तुम्हाला परिसरात पक्षी उडताना दिसतील, पंखा दिसेल, सायकल खेळताना मुले मुली दिसतील, घड्याळ दिसेल, आकाश पाळणा दिसेल, चालताना लोकं दिसतील. तर या सर्वांचं तुम्हाला काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे. त्यामध्ये गतीचा कोणता प्रकार जाणवतो ते लिहायचं आहे आणि त्याची वर्गात सविस्तर चर्चा करायची आहे. आणि थोडक्यात आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहून उत्तर पाठवलं तरी चालेल की तुम्ही पाहिलेली गती आणि तो गतीचा कोणता प्रकार आहे, तुम्ही काय पाहिलं, कोणता प्रकार पाहिला ते लिहायचं आहे. अशा प्रकारे आपण वर्ग सहावी विषय सामान्य विज्ञान प्रकरण 9 gati va gatiche prakar या प्रकरणाचा संपूर्ण Swadhyay अगदी काळजीपूर्वक अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.